नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. महाराष्ट्राच्या मनात जे आहे तेच होईल, आमच्या व त्यांच्या मनात कोणताही संभ्रम नाही, उद्धव ठाकरे यांचे मनसेसोबतच्या युतीवर विधान. राज आणि उद्धव ठाकरेंच्या युतीची चर्चा, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी जोडले हात, मी योग्य वेळी बोलेल, मनसे आणि शिवसेना ठाकरे गटाच्या युतीवर मुख्यमंत्र्यांचे भाष्य. बाबा सिद्दीकी हत्या प्रकरणातील मास्टरमाइंड झिशान अख्तर उर्फ जस्सी पुरेवाल याला अटक आणि समृद्धी महामार्गावर एसटीला परवानगी द्या, समाजवादी पक्षाचे आमदार रईस शेख यांची मागणी. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. दिनांक 25/5/2025 रोजी सौ सुमन सुरेश सारूक राहणार नंदनवन कॉलनी नगर रोड बालेपीर बीड ह्या त्यांच्या पतीसोबत स्कूटी शिकण्यासाठी चराटा फाटा ग्राउंड येथे जाऊन त्या स्कूटीवर एकट्या परत घरी जात असताना त्यांच्या पाठीमागून विना नंबरच्या स्कूटीवर बसून अनोळखी 3 इसम आले व त्यांच्या गळ्यातील 22 ग्रॅम वजनाचे मिनी गंठन व सोन्याचे मंगळसूत्र असे एकूण किंमत 88,000 रुपयाचा मुद्देमाल जबरदस्तीने हिसकावून घेऊन निघून गेले. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. पोलीस अधीक्षक यांनी जबरी चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी LCBचे PI यांना आदेशित केले होते. त्यावरून PSI Shriram Khatavkar यांना दिनांक 4/6/2025 रोजी गुप्त माहिती मिळाली की सदरचा गुन्हा हा प्रकाश अशोक सानप वय 19 वर्षे, सिद्धांत अशोक जाधव वय 21 वर्षे दोन्ही रायमोहा आणि 17 वर्षे वयाचे एक विधी संघर्षग्रस्त बालक यांनी मिळून केला आहे. खात्रीलायक माहिती मिळाल्यावरून PSI Khatavkar यांनी टीमसह रायमोहा येथे जाऊन आरोपींना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिली. सदर गुन्ह्यात एकूण 3 आरोपी निष्पन्न झाले असून त्यापैकी एक विधी संघर्षग्रस्त बालक आहे. आरोपींना शिवाजीनगर पोलिसांच्या ताब्यात दिले असून गुन्ह्यातील मालाचा शोध चालू आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक बीड श्री नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर यांच्या मार्गदर्शनाखाली PI Shivaji Bantewad, PSI Shriram Khatavkar, police हवालदार दुबाले, गायकवाड, सानप, यादव, सुरवसे, चालक मांजरे सर्व नेमणूक LCB बीड यांनी मिळून केली. दिनांक 4 जून 2025 रोजी रात्री 12:30च्या सुमारास बीडपासून जवळच असलेले उदंड वडगाव येथील रहिवासी श्री गणेश महादेव चव्हाण हे हॉटेल व्यावसायिक आपल्या मोटारसायकलवरून बीडकडे येत असताना मांजरसुंबा येथील हॉटेल कन्हैयाजवळ आले असता त्यांच्या पाठीमागून भरधाव वेगात आलेल्या एका चारचाकी गाडीने त्यांच्या दुचाकीला जोराची धडक दिल्याने त्यांची मोटारसायकल खाली पडून ते गंभीररित्या जखमी झाले. आजूबाजूच्या लोकांनी गणेश चव्हाण यांना जखमी अवस्थेत बीड जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले, परंतु त्यांना पुढील उपचारासाठी संभाजीनगरला हलवण्यात आले असता रस्त्यातच त्यांचा मृत्यू झाला. गणेश चव्हाण यांनी बीड शहरात एक उत्तम हॉटेल व्यावसायिक म्हणून नावलौकिक मिळवले होते. समाजकारण, राजकारण तसेच अध्यात्म या सर्व क्षेत्रात त्यांना पुढाकार असायचा. त्यामुळे चव्हाण यांच्या अकाली निधनाने उदंड वडगाव गावावर शोककळा पसरली आहे. चव्हाण यांच्या पश्चात आई-वडील, भाऊ, पत्नी व 2 मुले असा परिवार आहे. बीडच्या अंबाजोगाई तालुक्यात गीता या गावातील शुभांगी संतोष शिंदे या विवाहितेने सासरच्या छळाला कंटाळून गळफास घेऊन आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. ऑप्टिकलचे दुकान टाकण्यासाठी सासरच्या मंडळींनी माहेरहून पैसे आणण्यासाठी छळ केल्याचा आरोप शुभांगीच्या वडिलांनी केला आहे. अंबाजोगाई व धारूर येथे ऑप्टिकलचे दुकान असतानाही तिसऱ्या दुकानासाठी वारंवार पैशाची मागणी केली जात होती. माहेरच्या लोकांनी सासरच्यांना 5 लाख रुपये देऊन सुद्धा आणखी 4 लाख रुपयांसाठी शुभांगीचा छळ सुरू होता असे पोलिसात दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे. या प्रकरणी शुभांगीचे भाऊ प्रदीप सोळंके यांच्या फिर्यादीवरून बर्दापूर पोलिसात पती संतोष शिंदे, सासरे विलास शिंदे, सासू सुमन शिंदे, ननंद सीमा शिंदे व पतीचे मित्र संदीप काचगुंडे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून यापैकी पती, सासू सासरे, ननंद यांना पोलिसांनी अटक केली आहे. तर संदीप काचगुंडे हा अद्याप फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. या दुर्दैवी घटनेमुळे गीता गावात हळहळ व्यक्त केली जात असून सासरच्या छळाला कंटाळून आणखी किती विवाहितेंचा बळी जाणार अशा संतप्त प्रतिक्रिया ग्रामस्थ व्यक्त करत आहेत. गेवराई शहरातील मंगलनाथ मल्टिपल निधी ही संस्था गेल्या 4 महिन्यांपासून बंद असल्याने हजारो ठेवीदारांचे पैसे अडकले असल्यामुळे त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. बँकेचे चेअरमन श्री केशव शेषनारायण पंडित यांनी खातेदारांची दिशाभूल करत स्वतःच्या फायद्यासाठी ठेवींचा गैरवापर केल्याचा आरोप करण्यात येत आहे. पंडित हे कुटुंबासह फरार असून त्यांचे मोबाईल देखील बंद आहेत. त्यामुळे ठेवीदारांमध्ये संताप आणि चिंता पसरली आहे. गेवराई शहरातील कुलकर्णी प्लाझा येथील कार्यालय असलेल्या मंगलनाथ मल्टिपल निधी अर्बनमध्ये अनेकांनी आपल्या ठेवी आणि सोने ठेवले होते. मात्र मल्टीस्टेट बंद असल्याने ठेवीदार आर्थिक संकटात सापडले आहेत. काहींवर तर आत्महत्येची वेळसुद्धा आली आहे. चेअरमन आजारी असल्याचे कारण देत हॉस्पिटलमध्ये दाखल असल्याचा दावा करत आहेत, परंतु असे सांगून खातेदारांना गुन्हे दाखल करण्यापासून रोखण्याचा डाव असल्याचे सांगण्यात येत आहे. ठेवीदारांनी जिल्हाधिकारी श्री विवेक जॉन्सन यांच्याकडे चेअरमन व संचालक मंडळावर कारवाई करून मल्टीस्टेट सुरळीत करण्याची मागणी केली आहे. तसेच संचालकांची मालमत्ता जप्त करून ठेवीदारांना न्याय द्यावा अशीही मागणी करण्यात येत आहे. दरम्यान श्री मंगलनाथ मल्टिपल निधीचा संस्थापक अध्यक्ष श्री केशव शेषनारायण पंडित आणि शाखाधिकाऱ्यांवर 10 लाख रुपयांची आर्थिक फसवणूक झाल्याचा आरोप करत श्री प्रदीप देवराव दीक्षित यांनी गेवराई पोलिसांकडे लेखी तक्रार दाखल केली आहे. त्यामुळे गेवराई पोलीस आता दीक्षित यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करणार का याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.
आज दिनांक 6 जून 2025 रोजी मौजे बारसवाडा, तालुका अंबड, जिल्हा जालना येथील ग्रामपंचायत कार्यालयात स्वराज्य राज्याभिषेक दिन उत्साहात साजरा झाला. या प्रसंगी सरपंच रामेश्वर खंडागळे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून प्रतिमा पूजन करण्यात आले. यावेळी माजी सरपंच किसन तात्या गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य विष्णू मिठे, सामाजिक कार्यकर्ते रामभाऊ मुळूक, विठ्ठल चापते, संतोष गायकवाड व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. युवा दर्पण लाईव्हसाठी पंढरीनाथ माळकरी, बारसवाडा. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त मौजे अंथरवन पिंपरी ग्रामपंचायत कार्यालय, तालुका जिल्हा बीड यांच्या वतीने अंथरवन पिंपरी परिसरात वामा लढाई सन्मानाची या सुपरहिट चित्रपटाचे अभिनेते डॉक्टर महेश कुमार वनवे यांच्या हस्ते आज दिनांक 6 जून 2025 रोजी तब्बल 200 वृक्षांची लागवड करण्यात आली. यावेळी ग्रामपंचायतचे सरपंच प्रभाळेताई भाऊसाहेब प्रभाळे, डॉक्टर महेश कुमार यांचे वडील ज्ञानदेव वनवे, डॉक्टर संजय तांदळे, अशोक येडे, नितीन वाघमारे, नितीन जायभाये, बाजीराव ढाकणे, रामधन जमाले, ॲडव्होकेट शैलेंद्रा डोईफोडे, किष्किंदा पांचाळ, लता राऊत, पंडित वाघमारे आदी मान्यवरांची उपस्थिती होती. परभणी जिल्ह्यातील सेलू येथील गोविंद वैजनाथ जाधव वय 33 वर्षे या तरुण मसाला विक्रेत्याने आर्थिक विवंचनेतून गुरुवार दिनांक 5 जून रोजी गळफास घेऊन आत्महत्या केली. सेलू येथील विद्यानगर भागातील गोविंद वैजनाथ जाधव हे आपल्या हातगाड्यावर मसाला विक्रीचा व्यवसाय करत होते, परंतु व्यवसाय व्यवस्थित चालत नसल्यामुळे ते आर्थिक विवंचनेत होते. त्यातूनच जाधव यांनी स्वतःच्या घरी गुरुवारी सायंकाळी 4:30 वाजण्याच्या सुमारास गळफास घेऊन आत्महत्या केली. त्यांचे चुलत बंधू श्याम काशीनाथ जाधव यांनी सेलू पोलिसांना या संदर्भात माहिती दिली. दरम्यान या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.